नमस्कार मंडळी, बऱ्याच वेळा जास्त पिकलेली केळी आपण फेकून देतो, परंतु आज आपण जास्त पिकलेल्या केळीपासून मस्त चविष्ट अशी रेसिपी बघणार आहोत. इथे माझ्याकडे दोन केळी जास्त पिकलेल्या आहेत, त्या मी आता सोलून घेते. सोलून घेतलेल्या केळींना आपण मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचे. केळीची तुकडे मिक्सरमध्ये घातल्यानंतर यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. इथे मी अर्धी वाटी साखर घालत आहे. साखर घालून मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला रंगासाठी थोडीशी हळद घालायची आहे आणि यामध्ये आपल्याला दोन ते तीन थेंब व्हॅनिला इसेन्स घालायचे आहे. तुमच्याकडे व्हॅनिला इसेन्स नसेल तर तुम्ही इथे वेलची पूड घालू शकता. आणि आता हे सर्व एकजीव करून घ्यायचे आहे. एकजीव केल्यानंतर इथे मी चिमूटभर मीठ घालत आहे. मिठामुळे पण छान टेस्ट येते. त्यानंतर इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही बारीक घेऊ शकता, जाड घेऊ शकता. इथे मी जाड रवा घेतलेला आहे. इथे मी थोडा थोडा रवा घालून हे सर्व मिक्स करून घेत आहे. इथे जवळजवळ एक वाटी रवा आपल्याला लागलेला आहे आणि नंतर मी दहा मिनिटासाठी याला रेस्ट करायला ठेवलं होतं. दहा मिनिटं झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता रवा आपला छान असा फुलला आहे. आता हा थोडासा मला दाटसर वाटतोय, त्यामुळे इथे मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. त्यातलं थोडंसं म्हणजे साधारण तीन ते चार चमचे मी इथे दूध घातलेलं आहे आणि ते मिक्स करून घेत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपण तीन ते चार चमचे दूध ओतल्यानंतर अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. अजून मला थोडंसं घट्ट वाटते म्हणून मी अजून तीन ते चार चमचे दूध ओतत आहे. आणि आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता आपलं बॅटर छान असं सरबरीत असं तयार होत आहे. जसं आपल्याला हवं आहे तसंच झालेलं आहे. आता ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला दूध यामध्ये ओतायचं नाही आहे. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा खायचा सोडा घालायचा आहे किंवा तुम्ही बेकिंग पावडरसुद्धा वापरू शकता. आता हे सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे. इथे मी गॅसवरती अप्पे पात्र ठेवलेलं आहे. यामध्ये आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत गॅसची फ्लेम आपल्याला तेव्हा आपण साईडच्या बाजूने सगळीकडे बॅटर भरून घेऊया आणि सर्वात शेवटी आपण मधल्या भागावरती बॅटर ओतणार आहोत. बॅटर ओतून झाल्यानंतर झाकून ठेवायचे. लो फ्लेमवरती आपल्याला साधारण तीन ते चार मिनिटभर छान खरपूस असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता सुंदर असा रंग आलेला आहे. आता मधल्या भागातले जे आपले आप्पे आहेत ते आपण पलटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे. मधली बाजू पटकन भाजली जाते, तर सुरुवातीला आपण मधल्या भागातले हे आप्पे पलटून घेऊया.
तर इथे आपण मधल्या भागातले आप्पे पलटून बघितलेले आहेत. आता साईडचे पलटून बघूया. तर इथे खालची बाजू अजून छान अशी खरपूस अशी भाजली गेली नाही आहे. तर आता आपण ह्याला अजून तीन ते चार मिनिटभर छान असं लो फ्लेमवरती भाजून घेणार आहोत. पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा आता आपण चेक करणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता बाजूच्या सुद्धा छान अशा भाजल्या गेलेल्या आहेत. आता सर्व बाकीचे आप्पेसुद्धा पलटून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे. अक्षरशः घरामध्ये सुंदर असा सुगंध पसरलेला आहे. आता हे सर्व आप्पे आपण काढून घेऊया. तर तुम्हाला केळ्यापासून बनवलेली रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.